मिरजेत उद्या शिवसेना उद्धव ठाकरे गट कार्यकर्त्यांचा मेळावा आणि पक्षप्रवेश. भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन, जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहण्याचे आवाहन. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे सांगली जिल्हा आणि मिरज विधानसभा क्षेत्रातील घराघरात शिवसेना उद्धव ठाकरे यांचे विचार पोहोचविण्यासाठी मिरज बालगंधर्व नाट्यगृह येथे भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सहा रोजी सायंकाळी पाच वाजता हा मेळावा आयोजित केला असून महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव वरुण सरदेसाई आणि संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील, युवा सेना विस्तारक उमेश खताते, युवासेना नेते अविनाश बलकवडे, जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. आज याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये मिरज विधानसभा शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिली आहे. यावेळी महादेव अण्णा मगदूम, महादेव हुलवान, दिलीप नाईक, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मनीषा पाटील, सुगंधा माने, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, शाकिरा जमादार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. या मेळाव्याला सांगली जिल्हा तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
उद्या मिरज येथे शिवसेनेच्या वतीनं व युवा सेनेच्या वतीनं बालगंधर्व नाट्य मंदिर येथे कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा तसेच पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा शिवसेनेचे सचिव व युवा सेनेचे सचिव श्रीयुत वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे संपर्क नेते प्राध्यापक नितीन बानवडे सर तसेच जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख संजय बापू विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा आम्ही आयोजित करत आहोत. सदर मेळाव्यास श्रीयुत उमेश खताते हे युवा सेनेचे विस्तारक आहेत, तसेच अविनाश बलकवडे हे युवा नेते आहेत. ही सर्व मंडळी उद्या मिरज येथे संध्याकाळी जवळपास साडेपाच वाजता बालगंधर्व नाट्य मंदिर येथे मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. सदर मेळाव्याच्या पूर्वी हे सर्व नेते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून, तसेच मिरासाहेब दर्ग्यास गलब चढवून, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून हा कार्यक्रमास उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे स्वरूप असे आहे की मिरज विधानसभातील सर्व कार्यकर्ते हे येणाऱ्या लोकसभा व जे विधानसभा येणार आहे त्या दोन्ही निवडणुकीस एक चैतन्यमय वातावरण निर्माण व्हावे व कार्यकर्त्यांच्या ऊर्जा यावी, त्या पद्धतीनं शिवसेनेची जे काय एक प्रकारची जे नियोजन आहे ते नियोजन या सर्व कार्यकर्त्यांना समजावे यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर आम्ही असे आवाहन करतो की सर्व शिवप्रेमींनी व शिवसैनिकांनी व तमाम मिरजे येथील सर्व युवकांनी, या सांगली जिल्ह्यातील युवकांनी या मेळाव्यात उपस्थित राहावे व सर्व या आमच्या नेत्यांचे मार्गदर्शन ऐकावे, एवढेच मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.